रेश्मा नदाफ या महिलेनं कर्जाचं आमिष दाखवून तब्बल 174 महिलांची फसवणूक केली आहे. इचलकरंजी येथील रोशन मुजावर या महिलेनं रेश्मा बाबासाहेब नदाफ या महिलेला मिरज येथील अमननगरमध्ये आणलं. रेश्मा नदाफ हिनं बचत गटाचं कर्ज देतो असं सांगून अमननगर इथं राहणाऱ्या शमा आयुब शेख यांच्याकडे आली होती. आकाश इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेड हावेरी या कंपनीद्वारे बचत गोळा करून 50 ते 80 हजार कर्ज देतो असं रेश्मा नदाफ हिनं सांगितलं. जे 1500 रुपये मासिक बचत देतील त्यांना 50,000 रुपये व 2,500 रुपये भरतील त्या महिलांना 80,000 रुपये कर्ज उपलब्ध करून देण्याचं आमिष तिनं दाखवलं. त्यांच्याकडील अर्धा तोळ्याच्या सोन्याच्या रिंगा रेश्मा नदाफ हिनं घेऊन गेली. कर्ज आज देतो उद्या देतो असं सांगून महिलांना फसवलं. आकाश इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड ही हावेरी यांच्या व्हाउचर पोस्ट तिकीट लावून व्हाउचर महिलांना दिलं. 3 महिने वाटप बघूनही कर्ज व बचत न मिळाल्यानं बचत गटातील महिला इचलकरंजी इथं नदाफ या महिलेच्या घरी गेल्या. यावेळी नदाफ हिनं बचत व कर्ज देण्यास नकार दिला. पीडित महिलांची फसवणूक झाल्याचं समजल्यानंतर व मिरज शहर पोलिसात रेश्मा नदाफ हिच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. 5 डिसेंबर रोजी तक्रार देऊनही पोलिसांनी अद्याप कारवाई केली नाही. इचलकरंजी येथील एका महिलेनं रेश्मा नदाफ या महिलेवरती गुन्हा नोंद केला आहे.
प्रत्येक महिलाकडून असं फसवणूक केलेली आहे त्या महिलेनं. काय
बरं, तक्रार कुठं दिलाय तुम्ही?
आम्ही तक्रार मिरज पोलीस स्टेशनला दिलं आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आम्ही मिरज पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. अद्याप अजून आमची काहीही कारवाई नाही झालेली नाही. काय त्यामुळे आम्ही सगळ्या महिला इथं जमलेल्या आहोत. काय
आता तुमची अपेक्षा काय?
आमची अपेक्षा काय आहे, ज्याचे त्याचे पैसे घेतले त्याचे पैसे परत मिळावे. काय त्याच्यावर कडकशी कडक कायदेशीर कारवाई व्हावी. आमचे पैसे घेऊन गेले आहे असे प्रत्येक गावाचे प्रत्येक महिलांचे त्याने ज्याने ज्याने पैसे घेतलेले आहे त्यांचे पैसे प्रत्येकाचे पैसे व्यवस्थित परत द्यावे. काय आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनम्र विनंती आहे.